सर्वांना नमस्कार तुम्ही पण नमस्कार म्हणायच नमस्कार नमस्कार हा इथून सुरुवात करायची शिकायला हा पत्रकारांना इतरांनीच नमस्कार करायचा आणि त्यांनी खानी मान घालून बसायचं आहे असं होत नसतं कधी कृपया थोडासा आवाज वाढवा माईकचा सरांचा आवाज येत नाही आवाज वाढवा खूप वर्षाने मी माझ्या कुटुंबात आल्याचं एक समाधान मला आहे मी काही वर्षापूर्वी हो हो या क्षेत्रात होतो आणि त्यावेळेला माझं कुटुंब खूप छोटं होतं मी असा स्वप्नातही विचार केला नव्हता की माझ्या आयुष्यात इतकं मोठं कुटुंब पाहण्याची संधी मला मिळेल या सभागृहामध्ये पत्रकारांचं कुटुंब मोठं मोठं होत जाणं हे समाज आणि हितासाठी अत्यावश्यक असतं हे कुटुंब जेव्हा रोडवतं तेव्हा समजावं समाजावर आणि देशावर माणसावर आरिष्ट येण्याची वेळ झाली हे कुटुंब जे मोठे झालेलं आहे त्याच्या मागे संदीपचा पण हात आहे त्याचं स्वतःचं कुटुंब खूप छोटं असेल पण पत्रकारांचं कुटुंब त्यांनी खूप मोठं करत इथे पंढरपूरमध्ये आणलेलं आहे आणि पंढरपूरमध्ये राबणाऱ्यांचा विठ्ठल राहतो आणि हा विठ्ठल अशाच लोकांना भेटत असतो जे कष्ट करतात जे घाम गाळतात जे रात्रंदिवस राबतात त्यांना विठ्ठल भेटत असतो माझ्या माहितीप्रमाणे अंबानीला भेटायला कधी विठ्ठल गेलेला नाही अदानीला पण गेलायला भेटायला गेलेला नाही पण या सभागृहामध्ये हजार पत्रकारांना भेटण्यासाठी तो नक्कीच आलेला आहे तर ही जागा हे क्वाज याच्याबद्दल मी संदीपला धन्यवाद देतो काही पत्रकार खाजगीच असतात आणि काही पत्रकारांचं सामाजिकीकरण झालेलं असतं सोशलायजेशन झालेलं असतं त्यातला माणूस विरगळलेला असतो आणि तो समाजाच्या माणसाच्या कणाकणात मिसळलेला असतो संदीप हा असा विरगळलेला पत्रकार आहे आता त्याला एकाच ठिकाणी शोधता येणं अवघड आहे पण तो मला कधी कधीतरी शोधत असतो मी पण त्याला कधी कधीतरी शोधत असतो आणि इथेपर्यंत आम्ही पोचवलेलो आहोत मी बेचाळीस वर्षापूर्वी कोल्हापूरच्या फुटपाथवर ओरडून अंक विकत माझी पत्रकारिता चालू केलेली होती रेल्वे स्टेशनवरून हातात पेपर घेऊन मी पत्रकारितेला सुरू केली होती आणि मला माहिती नव्हतं जो पेपर मी ओरडून विकतोय त्याच पेपरचा मी ग्रुप एडिटर आणि डायरेक्टर बनेन पण मी झालो हे बेचाळीस वर्षाचे अनुभव घेऊन मी आज तुमच्यासमोर बोलतो उभा राहतो तेव्हा मला एक गोष्ट स्पष्टपणे जाणवते की बरंच पाणी वाहून गेलेलं आहे वाहून जात आहे आपण बदललेलो आहोत आपला व्यवसाय बदललेला आहे कधी काळी टिळकाने लिहिलेले आग्रलेखाचे हिडिंग वाचत वाचत आम्ही मोठे झालो पत्रकारिता म्हणजे सेवा पत्रकारिता म्हणजे कार्य त्याही सापळ्यातून आपण बाहेर पडून आपण व्यवसाय चालू केला आपण धंदा चालू केला आणि आता आपण नफ्या तोट्याच्या एका बाजारात आहोत हे पहिल्यांदा समजून घ्या आजची या क्षणाची पत्रकारिता ही आमच्या काळातल्या पत्रकारितेच्यापेक्षा एक मोठं आव्हान आहे कारण आमच्या काळामध्ये माणूस एकसंध होता समाज एकसंध होता आता त्याचे डिव्हिजन्स झालेले आहेत एका माणसाचे किती डिव्हिजन असू शकतात किती कणाकनात त्याचं विभाजन होऊ शकतं आणि त्यातल्या प्रत्येक कणासाठीची पत्रकारिता करण्याची जबाबदारी आपल्यावर आलेली आहे नुसता माणूस पत्रकारितेचा विषय नाही कुठला कोणता कसा जगतो कुठे जातो त्याच्या समोरचे चॅलेंजेस काय त्याचं राजकारण काय त्याचा धर्म काय त्याचा अर्थकारण काय त्याची संस्कृती काय त्याला कोण सतावतंय त्याचे प्रत्यक्ष प्रश्न कोणते अप्रत्यक्ष प्रश्न कोणते हे असे सोडवण्याची जबाबदारी पत्रकारांच्याकडे आलेली आहे आणि पत्रकारांनी ही जबाबदारी स्वतःहून घ्यावी लागते त्याला कोणी इन्व्हिटेशन कार्ड देऊन घेऊन जाण्याची गरज नाही आहे पण मला असं दिसतं हे जग इतकं स्पीड इतकं स्पीड घेऊन चाललेलं आहे की ह्या जगाचा स्पीड मोजता येत नाही म्हणजे मी अनेक वेळा परदेशात जातो तीस तीस मजली इमारती असतात पहिल्या मजल्यावर जेव्हा लिफ्ट जाते तेव्हा मोबाईलवर आपण कुठला तरी पेपर वाचतो आणि पाचव्या मजल्यावर लिफ्ट येईपर्यंत त्या पेपरचे एडिशन बदललेले असते काय स्पीड आहे पाचव्या मजल्यावर नवीन एडिशन दहाव्या मजल्यावर नवीन एडिशन आणि हे सगळं त्या माणसाला पकडण्याचा एक प्रयत्न आहे खूप अडचणीतून मनुष्य नावाची जमात चाललेली आहे खूप अडचणीतून हे जग आता क्लिअर कट डिव्हिजन मध्ये गेलेलं आहे इथे एक जिंकणाऱ्यांचं जग आहे आणि एक हरणाऱ्यांचं जग आहे एक जगणाऱ्यांचं जग आहे आणि कोणत्याही कारणाने मरणाऱ्यांचं जग आहे पत्रकार तो असला असतो जो हरणाऱ्यांच्या बाजूनी सतत उभा राहतो जो मरणाऱ्यांच्या बाजूनी सलाईन घेऊन सतत उभा राहतो आणि दुर्दैवाने अशा जागा खूप वाढायला लागलेल्या आहेत की जिथे आपण पोचायला पाहिजे आणि पत्रकाराचं जे लाईफ आहे ते समृद्ध होण्याऐवजी ते सुद्धा हळूहळू हळूहळू आता सांगताच येत नाही कोण कौन कॉन्ट्रॅक्टरवर आहे कोण स्ट्रेंजर आहे कुणाला काय पैसा मिळतो का कुणाला काय सिक्युरिटी आहे का कुणाच्या घरातली काय चूल पेटती का अशा काळातले हे पत्रकार आहेत म्हणजे बाहेर डिग्निटी खूप आहे पण घरात गॅसचं सिलेंडर असेल की नाही सांगता येत नाही अशा परिस्थितीत तो पोचलेला आहे स्ट्रेंजर कटपीस काय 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 भानगडी होतात आणि मुळात ही जी माध्यमं आहेत ही आपली स्वरूप बदलून ही वेगळ्या दिशेने चाललेले आहेत मल्टी मिडिया आहेत वॉट इज मल्टी ते पेपर पण चालवतात ते भांडी पण विकतात ते पेपर पण चालवतात ते जमिनीचे व्यवहार पण करतात ते पेपर पण चालवतात ते अजून कुठलं तरी प्रदर्शन भरवतात दिस इज नॉट मल्टी दिस इज एक्सप्लाटरी समाजाचं आणि आपल्या लोकांचं ह्याच्यातून एक्सप्लॅटेशन होतं या परिस्थितीत रेसच्या घोड्यासारखा धावणारा जो बातमीदार आहे ना त्याला एका बिंदूवर थांबायला वेळच नाही त्याचा अभ्यास नाही त्याला कळत नाही त्याला कोणी सांगत नाही त्याच्यावर जबाबदार आहेत त्याला त्याच्यावर असाइनमेंट आहे सकाळी स्मशानात जा आणि स्मशाना संध्याकाळी क्रिकेटच्या मॅचची बातमी घेऊन ये एकट्याने करायचं आहे आणि आपण असे सगळे घेऊन समाज बदलायला निघालेलो हो। आहोत कोणत्याही पत्रकाराला विचारा अरे उद्या एक छान बातमी दे तो मग तो साहेब विचार करतो शोधतो आणि बातमी ही शोधण्याची गोष्ट आहे जो चांगला बातमीदार असतो ना त्याच्या मागे बातम्यांच्या टोळ्याच्या टोळ्या धावत असतात आणि सांगत असतात भाऊ माझी काहीतरी व्यवस्था कर आणि हा जो धावणार आहे बातम्यांच्या मागे धावतो बातम्यांच्या मागे पत्रकार कसं काय धावतो बातम्या त्याच्या मागे धावायला पाहिजेत ना आपलं उलटं व्हायला लागलं मग दुसरा प्रश्न सर काय लिहू काही सुचतच नाही काय सापडतच नाही काही दिसतच नाही आणि मला अशा वेळेला शबाना आजमीच्या नवऱ्याने लिहिलेल्या दोन ओळीची सातत्याने आठवण येते जावेद अख्तर काय लिहायला पाहिजे आज तुम्ही काय लिहायला पाहिजे आज त्याने त्या दोन वेळी सांगितल्या होत्या तुम्ही असं लिहा त्याने आपल्याला उद्देशून सांगितलं होतं इतना अंधेरा कभी न था ये भी लिख एवढा अंधार नव्हताच कधी भाऊ हे लिहायचंय तुला आता अंधार का तयार झाला तुला लिहायचं आहे अंधाराचं गर्भाशय आहे तुला लिहायचंय आणि तुम्ही सगळे सरपेसवर राहता सर्फेशवरच्या बाहेरच्या जगाशी तुमचा संबंधच येत नाही कारण काही झालं तरी आपला सरफेस जर्नलिझम आहे जे दिसलं ठोका आणि जे दिसत नाही त्याचं काय करायचं ज्याचा आवाज आला तो ऐका पण ज्याला आवाजच काढता येत नाही त्याचं काय करायचं नाशिक पासून अठरा किलोमीटरवर हा आपला समृद्ध देश चौथ्या नंबरवर गेलेला तिसऱ्या नंबरवर येणारा चांगली गोष्ट आहे देशाने वरवर जाणं पण ह्या देशाच्या डोक्यात माहितीच नव्हतं की नाशिक पासून पंधरा किलोमीटरवर एक आदिवासी जमात पोट्याला काहीच मिळत नाही म्हणून रोज आज ही घूस आणि उंदीर पकडून खाते कधी गेले काय त्याच्याकडे मोदींचं वीस किलो धान्य हे सांगायचं कुणी हे सांगायचं कुणी तो उंदीर खातो तो घूस खातो तो पावसाळ्यात नजूबाई वारूळ फोडून तळाच्या मुंग्या खातात हे कोणसे देश की बात हो रही होय सोसायटी की बात हो रही होय आवृत्त की बात हो रही है हिचे सगळे आपण साक्षीदार असायला पाहिजे आणि मला वाटतं की पत्रकाराच्याकडे जी एक लढण्याची उर्मी असते जी धमक असते तो साला कबीराच्या दुह्यातल्या फकीरासारखा असतो ह्याच्या घरात अंधार आहे पण मशिदीमध्ये दिवा लावायला तो चाललेला आहे कारण तो, तो पत्रकार आहे घरातल्या अंधाराची त्याला कधी काळजीच नाही वाटली दिया मशीद मे जलाव मंदिर मे जलाव घर मे रोशनी हो या नाही हो पता नाही आहे लेकिन व मंदिर मे करताय शेवटच्याकडे येताना मी तुम्हाला सांगेन तुम्ही स्वतःला अपग्रेड करा नवीन व्यवस्था समजून घ्यायचं असेल तर पारंपरिक हात्यार तुम्हाला आता उपयोगी पडणार नाही भिंतीवर गंजलेली तलवार तुम्हाला उपयोगी पडणार नाही जुन्या दुर्बिणी प्रदर्शनातल्या त्या उपयोगी पडणार नाही आहेत मी नेहमी नेहमी सांगतो कवी आणि बातमीदार हे दोन घटक असे आहेत की सामान्य माणसाला दोनच डोळे असतात आणि कवी आणि पत्रकाराच्या रंध्राला रंद्रा, डोळे असतात त्याच्या हाताला डोळे त्याच्या डोक्याला डोळे त्याच्या शरीराच्या प्रत्येक रंध्रातून डोळे उगवलेले असतात आणि तो डोळे घेऊन तो समाजकारण करत असतो कळत नाही मी पण अनेकदा दमछाक होईल असं मला वाटायला लागतं ला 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 की पत्रकारांनी काय करायचंय आता काय करायचंय पत्रकारांनी दादाजी एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मैं भी जा रहा बी नाशिक काय करायचंय पत्रकाराने मी स्पष्ट बोलतो माझ्यावर लोक रागावतात पण जेव्हा या देशातल्या सगळ्या महत्वाच्या व्यवस्था फेल जात असतील बेमान होत असतील कॉन्स्टिट्युशनल इन्स्टिट्यूट आपल्याला पाहिजे तशा वाकवल्या जात असतील तेव्हा पत्रकारांची भूमिका तीव्रतेने चालू होते कारण हाच सगळ्यांच्या संरक्षणाची हमी घेत असतो तो हमी घेत असतो ते आपण घ्यायला पाहिजे मी माझ्या काळात घेतलेली होती आणि मी पत्रकारितेत का आलो मी नोकरी करण्यासाठी नाही आलो मी पैसे मिळवण्यासाठी पण नाही आलो मी तरुणपणी एक कविता लिहिली होती आणि मी माझ्या जगण्याचं कारण पक्क केलं होतं मी का जगणार आहे आणि मी लिहिल्या होत्या त्या मी जन्मलो नाही नुसताच जगण्यासाठी जग बदलण्यासाठी आलो मी मी का आलो इथे आणि आपली ही जन्मदत्त भूमिका आहे पत्रकारांची तो बदलतो तो, तो बदलतो आणि समाजाचा सगळ्यात मोठा विश्वास पत्रकारांच्या वरचा आहे कारण तो जो लिहितो तो न विचार करता तो वाचतो कारण त्याची धारणा आहे हे खरंच आहे पण बदलत्या काळात सगळाच मजकूर असा वाचला जात असेल ह्याची मी गॅरंटी देत नाही काही वाचून सोडला जात असेल काही न वाचला जात असेल काही गंभीर्यानं वाचला जात असेल हे सगळं जरी खरं असलं तर संदीप तुझ्या फौजेवर समाजाचा इतका, इतका विश्वास आहे इतका विश्वास आहे की एवढा विश्वास समाजातल्या अन्य कोणत्याही संस्थेवर तो नाही आहे मला इथे संध्याकाळी जीवनगौरव पुरस्कार देणार आहे आणि मला वाटतं की काहीतरी चुकीचा निर्णय झालेला आहे कारण मला जे करायचं होतं त्याचा अजून प्रारंभसुद्धा झालेला नाही आहे कदाचित प्रारंभ व्हावा म्हणून ते करत असेल आणि सिरियस ऐकून तुम्ही थकलेलं असेल पहिल्यांदा एका गोष्टीवर विश्वास ठेवा हे जग बदलता येतं पहिल्यांदा विश्वास ठेवा वी कॅन चेंज दिस अँड चेंज विल बी देवर आणि हे करण्यासाठी तुम्हाला एक लीडर लागतो मी संदीपचे पत्रकारिता सकाळमध्येही बघितली सकाळच्या बाहेरही बघितली जिथे सूर्याचे किरणंही पोचत नव्हती तिथे हा संदीप पोचत होता जिथे दुःखितांचे आश्रू पसायला कोणतेही हात जात नव्हते पण हात जात नव्हते तिथे हा संदीप जात होता मला अनेकदा वाटलं की मी त्याच्या वाटेवर किंवा तो माझ्या वाटेवर येण्याचा प्रयत्न करतो आहे की काय आणि एक मोठा पट घेऊन या देशातल्या या जगातल्या माध्यमांचा विचार करायला तो उभा राहिलेला आहे खूप गंभीर गोष्ट आहे त्यामुळं तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा त्याचा तुमच्यावर विश्वास आहे आणि विश्वास सरसकट संपत नाही जग डुबून जाईल मला एक लहानपणी सांगितलेली एक दोन चार ओळीची गोष्ट आहे ती ऐका की पत्रकारांच्या समोर सगळ्यात मोठा प्रश्न आहे खरं काय आणि खोटं काय भ्रम काय आणि वास्तव काय हे ओळखण्याचा आणि तिथे पत्रकार फेल होतात ही खलील जिब्रांची छोटीशी कथा आहे तो म्हणाला एक दोन तरुणी समुद्रामध्ये स्नान करायला गेल्या त्या दुर्घे स्नान करून बाहेर आल्या पहिली मुलगी आली ती अतिशय सुंदर होती तिचं नाव सुंदरी होतं तिनं घाई गडबडीत आपले कपडे घातले ती निघून गेली दुसरी पोरगी गे आली ती कुरूप होती तिचं नाव आगली होतं कुरूपता होते काळी होतं तिने कपडे घातले पण ते सुंदर पोरीचे कपडे होते आणि सुंदर पोरगे कुरूप पोरीगीचे कपडे घालून गेले त्या दिवसापासून जिच्या अंगावर सुंदर पोरीचे कपडे होते पण जी कुरूप होती तिला लोक सुंदरी म्हणायला लागले आणि जी कुरूप होते आणि जिच्या अंगावर सुंदर पोरीचे कपडे होते तिला वेगळे म्हणायला लागले या फरकातून आपल्याला प्रवास करायचा आहे आपल्याला मी शुभेच्छा देतो आणि संदीप कुठे गायब झाला दिसलाच नाही मला त्याला पण जागा मिळालेली हा फोनवर बोलतायत तर धन्यवाद थँक्यू ऑल द बेस्ट सर दोन मिनटं आपण व्यासपीठावरच बसावं आपल्या व्यासपीठावर बसून घ्या काही लोक आपल्या या व्याख्यानाबद्दल काही लोकांना आपल्याला काही प्रश्न विचारायचे उभा राहूनच उत्तर देतो नाही आपल्याला बसायची सवयच नाही सांगा प्रश्न आहेत कोणाचे दोन इकडले घेऊ दोन इकडले घेऊ कमी हा माझे पोरं मला कधीच प्रश्न विचारणार घाबरतात आयुष्यभर प्रश्नच विचारत नाही स्वामीजी विनंती आहे की आप बैठे रहि स्वामीजी लोकनाथ महाराज से मेरी विनती आहे की आप आप बैठ आप वहां पे आपनापन हो जाईये महाराज नहीं नहीं महाराज को बैठ बिठाने दो इसके बाद हम अगला कार्यक्रम शुरू करें दोन प्रश्न कौन सर हाँ प्रश्न कमी